नमस्कार मित्रांनो, प्रवास या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आज आहे गौरीच्या ववसानिमित्त आज व्हिडिओ असून आदर्श आदर्श पण ब्लॉगिंग करतोय आज सध्या. ववसाचं हे चालू आहे.
आणि सांबार.
हा, डाळ पण सांबार पण.
ववसाचं हे लावतोय.
तर गौरी आल्या आहेत ना, मग त्याला काय डाळ काय घालणार?
नाही ना.
सांबार कर आपल्याला ते आहे ना, सांबार ते खावा. देवाला नैवेद्य दाखवताना सांबार, भात,
सूप बनवतो.
डाळ.
डाळ आणि ती भाजी दाखवायची आणि का नैवेद्य करा.
गोड.
गोड काय ते करा. आता आता पूजा करा थोड्याशा गौरी आणायच्या.
हा, तरी चालेल हो.
पूजा करा.
बापरे,
चालेल
काम
हे आहेत ना.
चालेल.
चक्कर आया मेरे को.
जास्त आहे आज.
हं?
कशा?
या आले आहेत आता दोघी जणी.
ना तुला हेल्पिंग.
इतना सारा काम करना है, इतना सारा मेनू बनाना है.
ती सासू बसली आहे माझी, माझं लेक्चर देते म्हणून सांगा.
हा.
मेन हेल्पर आले मोठे.
हेल्पर आले ना तुझे लाडली.
ती माझी भाऊ आहे, माझ्या कोपऱ्यात बघा बघते असं सांगा.
तिला ताजं मी चल सब साईडला.
तर वाटाणे बिटाणे एकदम बारीक वाटायच्या. हा.
एक काम करूया, आज ना आईच्या हातचं सांबार खाऊया आपण.
संध्याकाळी 4 वाजते लोका.
आम्हाला अजून वायंगणीत जायचंय.
ते का निवांत एकदम हे लागा कलबटात ना.
तयार कर, कुठे आईला किचन मोकळा आहे. आया सांबार तुम्ही करा.
सगळं मिळून करा, म्हणजे पटापट होईल.
तिथं लोकांना
पटापट होऊन जाईल.
तुम्ही तर चौघींनी करा, तर भांडी एकमेकांना मागून.
खरं खरं पटकन करा, मग तिकडे ताईकडे जाऊन यायचं ना सगळ्यांना.
हा हा, वांगणीला जायचंय ना.
तिकडे जाऊन जेवाने वायंगणीक जावा.
वायंगणीला जायचंय, आवरा पटपट.
मी जाऊन येतो तोपर्यंत.
बरं.
कुठे?
आचऱ्याला जाऊन येतो. मग ते काय हे गॅरेजला जायचं.
जरा माझे काम आहे ते करून या.
जळबे काय झाला?
मी वांगणी जायचं आणि बंद केलं.
किती? सहा सुप.
हा, सुपारी आहे. हे बघा, सहा औषध हे आपल्याला इडे लावतोय. हे एक रुपये कुठे?
अच्छा, विडे लावतायत.
हा, ते पण दाखवा ना ते पण दाखवला पाहिजे. हे बघा, एक विडे.
अच्छा.
हा हा, एक एक विडा ठेवला.
हा, विड्या ठेवल्या आता.
हा, ते एक विडा ठेवला आहे.
एक पैसा आणि सुपारी.
हे बापरे, हा, एक रुपया सुपारी. हं? हा, सहा सुपारी.
दोन दोन पाने ठेवतात.
हा, दोन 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 वेळा दोन ठेवला.
हम्म.
सुपारी काढली कुठून? हम्म. हम्म, थांब, हा, थांब.
करंजा घे कर.
हे सुपारी आहे, हे बघा, हे इडा दाखव ठेवला.
हम्म. हम्म.
डाळ कर. डाळ भात.
हे बघू ते.
सर्वांनी सर्वांनी सर्वांनी.
दे आदर्श.
हा, आता ते देतो आहे बघा, हे विडा ठेवला आता.
पाव खा ना.
हम्म.
अहो, चपात्या नाही करायच्या, पुऱ्या देवाला करायच्या.
हे विडा ठेवला आणि
सकाळी पाव
हे याच्यात सहा औषध आहेत, सहा
हम्म. सहा वंशी तुमच्या घरातले.
घरातले.
मी करंत ते.
आता इकडे
दे बाबू दे.
आला इकडे तिकडे त्यांना.
बाळा, इकडे बाळा.
बाळा. बाळा तू आहेस.
ए बाबू, ए सोन्या, ए.
बस झाले झाले ना
झाले सहा.
का झाले बाबा ते ठेव.
आता हे पण ठेवायला लागेल ना त्यात?
हो ठेव, ते पण ठेवणार, ते पण ठेवायचे. आता बघा ठेवा तुम्ही काय काय करतो ते माझ्या अलीकडे सगळी. हे नारळ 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 ठेवला हे बघा नारळ, ते नारळ द्या
हा.
नारळ.
माझ्याकडे.
हे इथे ना आता.
अरे इकडे इकडे आमचं शूटिंग चालू आहे ना बाबू, आमचं शूटिंग चालू आहे, शूटिंग.
आणि हे नारळ
हम्म.
ते नारळ द्या.
इथे ना, हे बाबांना दे एक एक.
प्रज्ञाचा नाश्ता चालू आहे.
हे घे, हे घे, हे घ्या,
हे बघा, हे बघा, सून तिकडे बसून बघते, हत्ती आहे.
हे घे, त्यांना
हा
हे बघा, हे नारळ ठेवले होती ते, हे होते.
दे.
ठीक आहे. हा ठीक आहे.
तुला पण मिळेल ना.
माझ्या मागा.
सहा नारळ ना?
होती नारळ ठेवले होतीचे. हे बघा, हे होतीचे नारळ ठेवले.
हम्म. हम्म.
हा,
हे आमचे सासरे बुवा, त्यांना व्हायरल करा जरा.
हे होतीचे नारळ ठेवले.
हे मालवणी सासरे बुवा.
हे बघा, हे ओटीचे नारळ ठेवले. सासरे सासरे
हम्म.
हे अस्सल मालवणी कौतुक करणार आहे.
हे बघा, हे देवाला नारळ
अस्सल मालवणी शिव्या देणार आहे.
झालं?
सुपात. ओके,
हम्म.
झालं का ते?
आता हे सुपात आहे का तू बाबू?
प्रज्ञा काय सूप?
सुपात ना
तुमचा ववसा कुठे?
ते सूप सूप ते कसं आहे? त्या घरात आहे ना, कारण काय त्याला मोठी संपली.
संपला?
आंघोळीची घाई चालू आहे.
त्या आधीच्या पाणी आणि पियायचा पण प्रॉब्लेम
आंघोळ करून आलेले आता.
हा,
आहे.
आता आमचं वेकअप चालू आहे, आंघोळ करून आलेलं आहे.
आज आले सकाळी पहाटे.
म्हणजे जीव खालीवर झाला मुंबईला. कोलगेट कुठे आहे?
हा पण आलाय मुंबईवरून खास.
बाहेर आहे, बाहेर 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 आहे.
काय थांब ना, आणून देतो, थांब.
आम्ही ओसासाठी खास आलेलो पळत पळत, पण साडीच नाही आणली.
घालायची कुठली?
आधार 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 कार्ड, आधार
तू आदल्या आणि तो आपल्या.
ते
आधार
अद्रक
अद्रक अद्रक
नाही, हे गणेश काका बोलतात
अद्रक अद्रक.
आधार
ऑगस्ट.
अद्रक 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 आहे.
ऑगस्ट ऑगस्ट अद्रक संतोष
झाले
किती नाव आहे?
इजगो इजगो इजगो
तो इजगो आहे, तो संतोष. तो
मला भेटलं ना त्या दिवशी.
इजगोकडे गेलाच नाही.
कधी आले ना?
अरे त्याच्या पुढे बोलशील ना, इजगो बिजगो
ए, आपल्या घरी आलेले ना ते काका बोलायचं, आता म्हणशील गो काका.
आता बोलशील.
काका काका नाही ते बाबा.
हे मम्मी आज काय इजगो.
ए.
हे माझे पोटरे सासरे.
भाऊ पाय पडले का?
त्यांच्या बायको समोर बोलून दाखवा. त्यांच्या
हम्म.
मी तुम्हाला उत्तर देईल.
ते करणार पिंजरेला बघा.
हे गावीच असतात, आम्ही मुंबईला असतो. ते गावाला आता आलेले आहे.
थोडीशी लागलं.
आम्ही गावचेच आहे.
नाही, आम्ही मुंबईवरून इकडे आलो आहे
आमची कोकण
सगळेच मुंबईवरून आलेले.
वौसासाठी. वौसासाठी.
ओढलो पार्किंग आमचं हे हे चाललेलं आहे आपलं, काय म्हणतात,
रीतिरिवाज.
काय होतं बोलतो?
रीतिरिवाज चाललेले आहे,
परंपरा.
परंपरेनुसार.
परंपराने आम्ही चाललेलो आहे.
ते असं ही पोरा ती आता पुढे घेऊन जाते.
आता यांची पिढी पुढे चालू ठेवणार आहे.
ह्याला ह्याला ह्याला
पप्पांनी केलं, आता ही पिढी चालू ठेवणार.
हो, बरोबर.
त्याच्यानंतर ते लाईन लावतात
आता या लोकांनाच करायचं ना पुढे.
एका साईडला. Lip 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 lip.
आणि
फोटो काढायला लागले हे. आदर्शचा फोटो.
ते टेप जरा बंद करते.
पप्पा जरा असं
हा, हे दोन राहिले.
जा वरचा मोबाईल दोन्ही आणता जा नाही अजून जा.
अरे हे लाईट खराब
मला बंद करा, मला बंद कुठे करा?
दोन्ही पण बंद करून चालू कर बघा.
बंद करून चालू करा. ते गेले, ते उडायला आले.
पडायला.
दोन्ही पण बंद करून चालू कर. दिसत नाही.
नेट बंद झालं. हा.
गणपती बाप्पा मोरया अशा करणे का?
झालं ना? तांदूळ पडायचे झालं.
हा, तांदूळ टाक ना त्याच्यात.
छान झालं.
टाकले.
ते झाले, ते झाले. आता हे पाच.
मतलब आहे ना, तुझ्या देवाकडचे घेऊन त्याचे.
हा हा जॉब आहे ना ते 100 नोट आम्हाला 10 ते 20 असे पाहिजे.
भाऊ, समज तुम्हाला काम काय सुचतं आता.
काय? <laughs>
झाले लावून ना बाबू, ते प्रत्येक ना पाच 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 सुपर थोडं थोडं
गॅलरीला गेलं
ते थोडं शोधत होते का?
करा आता, मग जागा कमी होईल नंतर.
मी शोधत होतो काल, माहितीये का, मलाच नाही भेटले.
हो, तुम्ही जा सोबत.
बघायचा व्हिडिओ आहे का?
काल कुठे शोधत होते?
कुठून आणणार आता?
पुढे जा.
हा, इकडे याला दुकानात.
कुठे शोधते?
काय?
नाही
दुकानात.
नाही.
हा.
तर पाच नाही.
हा, पाच पाचच ते बघूया होते, बघूया. हा, बस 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 झाली, बस झाली.
एका सोपामध्ये 5.
चार आहे हे.
हा, बस झाली. मग सध्या का सध्या पुरा होईल ना सगळ्या वर्षात नाही पुरणार. पाच पाच ठेवते ती काही चार चार ठेवली तरी झाले, किंवा चार चार ठेवली तरी झाले. पाच पाच नको ठेवू, कारण एवढं वर्ष पुरायला पाहिजे.
कधी चालतं?
हा, बरं आहे, बस झालं की नाही? शांत झालं, मस्त झालं. अच्छा. काय ते चुकला काय रे? काय काय टाकायला चुकला काय नाही? काय सगळं टाकलंय.
हो, पाच हे टाकले.
पोहे टाकले सफेदवाले, ते नाही आणले पोहे.
काय?
एक पूजा, हे काम तुझं. मला केलं.
एवढं काम आहे.
का?
आलाच नाही, आम्ही झालो.
बोली पेट पूजा काम
कर कर कर.
प्रत्येका दिसली ती माहिती तेव्हा.
काय कालचं
आता जास्त झाली हे.
उसळ ना?
आता मग किती सुंदर लागते.
तेव्हा नाही ते.
काय
ठेवतो.
उसळ.
उद्या तेव्हा ठेवतो.
हा शिळा, हे बघ गाठ्या शिळा मस्त लागतो आपला.
ते बाकी सगळी पण ठेवतो.
बघ शिळं खाल्ले रात्री का नाही, पाणी टाकलं, पाणी टाकलं.
मस्त लागतो.
ती गरम केलं म्हणून.
घर हा थंड केला असेल ना, थंड पाणी टाकलं असेल ना, तर ते मग चव जाते त्याची.
मी थंडच टाकलं जाऊन.
भाऊजी, आता मला भीती वाटत होती की ह्याला पाण्या पुरेल का नाही पुरेल.
फुरली ना पण व्यवस्थित झाली.
काय नाही पुढे. अरे सगळे खाऊन आटले.
सगळा रस्सा पाहिजे, रस्सा.
म्हणून मी कळशी पाणी होत.
मग
आणि ह्याच्यात आपल्याकडे काय वाटाणे.
कसं आहे रस्सा, कसं आहे
हे पाय देऊ नको.
हा, असं केलं ठेवा.
आता ते प्लेटीतले पण खा ना. हा, म्हणजे सहा राहते. आता मोठेच्या मोठे साय टाकायला.
एक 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 मोठा ठेव आणि ते मध्येच ते ठेव ना, ते तिकडे ठेव तेव्हा तुला.
छोटामध्ये ठेवा, तिकडे ठेवा,
हा, मध्ये मध्ये ठेव. हा, ह्याच्यामध्ये ठेव.
इकडे सारखं.
हा, बरं.
मला पाणी ना.
खाली बघ,
भाऊजी, भाऊजी आदर्श.
पाणी ना का?
खाली बघ.
इकडे
मी त्यालाच
हे हे चपाती
पाणी नाही.
ओलांडून ये. खाली बघ सांगितलं तर तसंच ओलांडून.
बाबू, ठीक आहे.
इकडे पाणी नाही का आपल्याकडे?
नाही, रस्ता ठेवला नाही.
पाणी पाहिजे लागतील ना.
दूध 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 धुवून टाक.
ब्लॉगर.
फोटो शूटिंग करायला. थांब.
कुठे
साडीचा कलर चेंज कुठे ठेवलं मी?
पाठीचा पाठीचा नाही.
हातातच आहे माझ्या.
इकडे इकडे उभी राहा, इकडे.
कुठे?
मग
ते पहिल्या वर्षी गेलेलो आपण नवीन आहे.
चला.
ते लास्टच्या वर्षी पण गेलो.
चल ग.
<clears throat> खालच्या मूळ घरामध्ये चाललंय ना तुम्ही? तुमचं म्हणजे जुनं घर,
हे आमचं जुनं घर.
देखो, ब्लॉगर आ गया.
तुमचं लहानपण आणि बालपण तिथेच गेलं असेल.
हो, ओके, बोल.
पप्पा बोलना. ब्लॉगर अभी आगे, ब्लॉगर पुढे चालले.
तुम ब्लॉगर क्या आगे जाओ. पुढे पुढे फोटोग्राफर आहे.
ते
खरं नाही तुमचं सगळीकडे फोटो व्हायरल आहे.
हे खालचे मोठे काका आहेत ना तुमचे?
चुलते.
मोठे चुलते. अच्छा, मोठे चुलते आणि पप्पा त्यांच्यानंतरचे.
मोठे चुलते. हा.
म्हणजे हेच आहे ना घर? आदर्श, सगळी नारळाची झाडं आहेत.
जुनं घर.
पप्पा पण आले, बाबा आलेत.
जुनं घर. ते आले आमचे फादर.
यांचेच मोठे भाऊ. असं घर, हे जुनं घर आहे यांचं.
हे आमचं जुनं घर.
जुनं घर. हे जुनं घर यांचं बालपण इथे गेलेलं आहे सगळ्यांचं.
लोटू की काय तो
आजोळ आमचं.
आजोळ.
जुनं घर आमचा.
हम्म.
काय काय ते
काका पण आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज. यांचा डेकोरेशनचा हे वाटतं सेटअप आहे सगळा
लाऊडस्पीकर
त्यांचा सगळा व्यवसाय आहे.
डेकोरेशन. हे पप्पांची आई आहे का? ती आई आहे का?
नाही, ती ही काकी ना,
ती आमची काकी, तुमची
काकी पप्पांची.
अच्छा,
आजी, ती आजोबा.
ते सत्यवान सीता
हा, ते आजोबा,
सख्खे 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 ती आजी सख्खी चुलती आमची, सख्खे
सत्यवती सत्यवती.
ती आजी.
सख्खे काका.
अच्छा.
आणि ही कोण? निशा परब. ही ही
ही आमची बहीण तिची मुलगी ती,
बहीण.
हां, 2022ला.
तिची मुलगी आजाच्या पासूनचा, आजाचा गेला आमचा
अच्छा, काका आले.
मग थंय काय उभे राहिला?
काकाचा गेला, आता आमचा काय
घरात जागा खाया उभा
हां,
म्हणजे किती
राहू नाही तर काय,
जागा नाही.
जवळजवळ 100
काका
जागा संपली म्हणून आहे राहुल.
वर्षाच्या वरती. मग
100 वर्ष झाले घराला,
मग आता आम्हाला 70 वर्ष झाली होती ते, एका 100 वर्ष नाही नाही, त्यांनी सुधारणा केली,
पण आहे तसंच आहे म्हणजे असं. अच्छा.
हे आमचे काका, हे आमचे काका.
हे यांनी सुधारणा केली.
हां.
हे ना बघतो फोटो काढू घेतला फोटो
हा, मग फोटो काढू कसले
फोटो नाही ती, हे आहे ते काके.
काढतो. काय
काढू द्या. हे आमचे काका आहेत.
हम्म.
हे आमचा जुना घर हा.
हां,
हे आमचे काका हे रवतात वर्षानुवर्ष.
कॅलेंडर कोण दिलं? आणून दिले का निलेश
गौरीला
हा
काकी कशा आहेत? एक एक येतो, एक एक चालूच आहे ना? हो, चालू. तुझी
हे गणपती आहे त्यांच्या काकांचं. मस्त गणपती, मूर्ती मस्त.
वा, मस्त आहे ना गणपती.
हम्म.
मागे
मुंबईच आहे. मुंबईत. हा, मस्तच आहे गणपती.
कुठून आणलंय?
मुंबई.
मुंबईवरून आणलंय. पेनची आहे का मूर्ती? पेनच्या मूर्त्या चांगल्याच असतात. हमरापूर.
भारी आहे पप्पा, गणपती बघा मस्त आहे.
हम्म.
बाहेर तू काय लागतो दिसत इल्यापासून 15 8 दिवस झाले.
मी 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 इलेच नाही वर म्हणा.
दिसलाच नाही तू. मग हो हो, तेच ते का सांगले ना.
मी म्हणते आणि काय यांचं गणपती खूप जाऊ करा.
दिसलाच नाही मग एकाही त्याच्यावरती बोलले मी, पण दिसत नाही. तर म्हणतो घरी कोण नाही, घरी कोण नाही, तर हो, नाही तेच.
घराकडे कोण आता? पहिले 2 दिवस कोण ना होता, हीच होती, ही का परवाची.
आता गेलं.
मी आणि स्वाती इला ना, दोन नंबर इला ना.
अच्छा अच्छा, मग सगळं नाही तुम्ही द्या, त्यांना आणायचं ना.
येतले.
त्यामध्ये वारूळ आहे. वारूळ बघा कुठून कुठे, खालून वरतीपर्यंत वारूळ आहे.
तुम्ही गेले चालेल बाई, फक्त इथूनच हे करा.
वरतीपर्यंत टक.
तुम्ही पण इथूनच ठेवा, काय तर.
खालपर्यंत.
काय नाही, असं काय नाही.
देवाचं आहे.
असं
असं काय सोड, पैसे टाकू का नाही?
असं दिले मागून.
काय
आम्ही ह्याच्यात
होते वांदे, ते बघ.
तुझा ना?
राहू दे, काय नाही.
नाही नाही, नवीन आहे बा.
असं काय विषय नाही.
मला प्रवेश नाही.
हो, ते कसं जपावं लागतं ना खूप.
हा.
हो, आता ती लोक सगळी येतात आमच्याकडे.
ती खालच्या बाळापासून सगळी येतात. पहिले आपल्याकडे कोण येत नव्हते. आता महादेवाच्या घरापासून गेला मोठे दहावी दहावी
गौरी म्हणजे कसे पाच गौरी घेतो.
पाच गौरी.
पण पहिली आमच्याकडे नाही, आता 2-3 वर्षांना.
आता ते 2 वर्ष येतात.
मध्ये दाखवलेलं ते आतून होतं, ते वरती गेले.
संध्याकाळी बसा काही टाइमपास.
म्हणजे किती हे खालून वर आलेले, वरती आले ते वारूळ.
सापाचं.
काय माकड?
वरती आले.
इकडे काम.
हे दोघं आणि हे दोघं.
नाही, अजून पुढे जा.
झाली का शूटिंग? झाली का? हा प्रज्ञा, झाली? प्रे वेडिंग तरी करायचं तुम्ही, प्रे वेडिंग तरी करायचं.
लग्न झाले ते एवढे खूप
बघ.
अरे मी बोलते कलर करायचा फोटो काढा, इकडे उभी राहिली.
माझ्याकडे बघ.
अरे हे कान केस सगळे.
सारखं काय?
फॅमिली पूर्ण कुटुंब.
ही आहे साळकर फॅमिलीची करंजी खाते आहे. घागरे एकटाच आहे.
झालं.
हा.
शिंदे साळकर फिक्स.
झालं.
झालं.
फॅमिली सगळी काढायची. चला.
चला मग आता.
चला, आम्ही चाललो आता.
आता कुठे जायचंय?
छान दिसते ना मी?
चल मग.
हो, एक नंबर.
ये मग ये.
आपल्या त्या पट्ट्यातल्या भागात एक नंबर हे शब्द आहे.
तिला येऊन दे.
हा.
मग.
उद्या गणपती जाणार, येऊन बघून जा.
हा?
डीजेच आहे.
कसलं?
इथे डीजे आहे.
अच्छा, डीजे. अच्छा, डीजे.
डीजे रांगोळी सगळं
इथे. अच्छा, ते स्पीकर बिकर ठेवले आहेत त्याचे. सगळीकडे गौरी ववसा चालू आहे.
रस्ते विसर्जन.
आता कुठे जायचंय?
आता घरी.
सीधा गाड़ी चलो.
आदर्श.
मांदिवळे.
आता जोडेला जाय.
खाना खाओ. खाना खाने खा.
खूप व्हिडिओ झाले ते, पण ते एडिटिंग करायला आणि वेळ जाणार आहे आजच्या
तिथे एक फोटो काढा. असं झाडाचं.
फोटोची का आहे काय हाऊस काय फुटणार नाही, ती होतच राहणार आहे. थांब जरा, करतो.